तर जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आम्ही आज बनवतोय मित्राच्या घरी मस्तपैकी चिकनची पार्टी बनवतोय. मस्तपैकी चिकन फ्राय बनवायचं आहे आणि आपला पांढरा भात. तर भावांनो, आता आळणी चिकन मस्तपैकी बॉईल करायला ठेवलं आहे. आता आता मग तुम्हाला दाखवतो बघा, मस्त आहे बघूल्यात बघा. तर आळणी आता शिजाय ठेवलं आहे मस्तपैकी. आणि आता भात, पांढरा भात साईडला करायचा आहे. तर भावांनो, तुम्हाला आता सगळी आता आळणीत उकडाय ठेवलं आहे आणि भाताची रेसिपी पण दाखवतो तुम्हाला. एक नंबर आहे भावांनो नियोजन. तर पुढं आता बघत राहा. तर भावांनो, आता तांदूळ आहे ना बघा, तांदूळ मस्त धुवून घेतलाय, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय मस्त, पाणी टाकले आता. आणि फ्रायसाठी इकडं कांदा टमॅटो मस्त चिरून ठेवलाय आता.
हो बस का?
हा ओके बस. आदर्श मस्त आहेत, कोथिंबीर चिरले तिकडं. आता तेलामध्ये ना थोडंसं तेल, पाण्यामध्ये तेल टाकूया तांदळामध्ये, म्हणजे भात हा सॉफ्ट सॉफ्ट होतो मस्त मस्त. आदर्श सरांनी असं मस्त कोथिंबीर वगैरे चिरून दिली. कसं आहे नियोजन भावांनो, तुम्ही पण असे पार्टी बिर्टी करा. आखाड संपत आलाय, लवकरात लवकर. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकू थोडंसं, लई झालं तर लपडं होईल. हा का थोडंसं मीठ टाकू मस्त, अजून थोडंसं. भावांना तुम्ही पण अशा पार्ट्या बिर्ट्या करा जरा मस्त, आठवड्यातून एकदा तरी झालीच पाहिजे पार्टी. आता हे ठेवूया आता गॅसवर. आता याला मिक्स करू आपण मस्तपैकी. मिक्स केलं आहे, ह्याच्यावर झाकण ठेवू आता. ओके, परफेक्ट झाकण बसलंय. आणि इकडे आपण चिकन किती शिजलंय ते बघू आता एकदा. एक नंबर, कसे उकळी फुटली या, कडक नियोजन का नाही भावांनो. आता तुम्हाला डायरेक्ट आहे ना, आता ही शिजू द्या, तुम्हाला डायरेक्ट आहे ना आता फ्राय करताना दाखवतो. मस्त नियोजन, एक नंबर भावांनो. तर आता भावांनो, आता मस्त इथं राईस शिजलाय, आळणी पण शिजलंय. बघा इथं राईस मस्तपैकी गरमागरम आहे, इथं आळणी पण शिजलंय. आता आळणी पाणी साईडला काढतो आणि याला कांदा टमाटो चिरलाय ना ते मस्त फ्राय करून घेतो, तुम्हाला दाखवतो परत पुढं. भावांनो मस्तपैकी आहे ना इथं आळणी काढले, बघा आळणी काढला, शिजलं का बघतो, शिजलंय मस्तपैकी बघा, एक नंबर. इथं आळणी पाणी काढले, थोडंसं मीठ कमी होतं, मीठ टाकले आणि त्याला जरा ढवळतोय बघा. आता या पातेल्यात मस्त कांदा फ्राय करून घेऊ.
मस्त कांदा वगैरे फ्राय करून घेऊ. मस्त शिजलं का एक नंबर. तर मस्त पैकी नाही तर कांदा टमॅटो असं मस्त गॅसवर ठेवलं. आता जरा जरा मस्त हे द्यायचं फोडणी, फोडणीच नाही फोडणी नाही का त्याला शिजवायचं. आणि मस्त इथं फ्राय काय यावं आपलं आळणी. आणि इकडे मसालेत बघा, मस्त कांदा लसूण मसाला आहे, गोडा मसाला आहे, मटन मसाला आहे, इकडे बिर्याणी मसाला आहे, हा पण बिर्याणी मसाला आहे, किचन किंग मसाला आहे, ही अद्रक लसूण पेस्ट आहे, दही पण आहे आणि ही मिरची पावडर. एवढे सगळे मसाले. आणि इकडे नियोजन आणि इकडे आळणी. कसं आहे एक नंबर गरमागरम भात. भावांनो आता आपण यात तेजपत्ता ते टाकून घेऊ. हे आता शिजलाय कांदा आणि ते तेजपत्ता टाकू, मस्त त्याला मिक्स करायचं. आता आपण जेवढं दाखवलेत ना मसाले तेवढे सगळे टाकून घेऊ. काय काय मटन मसाला, मटन मसाला टाकू, किचन किंग मसाला आहे आपण टाकून घेऊ. मध्ये मध्ये असं मिक्स करायचं, करपायचं नाही. मस्त एकदम. नंतर मग हे टाकू आलं लसणाची पेस्ट आहे, आलं लसणाची पेस्ट दोन पुड्या आणल्यात, दोन्ही पुड्या टाकू, मग टेस्ट मस्त होईल एकदम टेस्टी. मग दीड किलो चिकन आहे, त्यामुळे कसं आहे क्वांटिटीमध्ये चिकन चिकन आहे ना, त्यामुळं मटेरियल पण मस्त वापरायचं क्वांटिटीमध्ये. सुगंध आत्ताच मस्त यायला लागलाय. आता बिर्याणी मसाला पण आणला आपण, बिर्याणी मसाला पण टाकून घेऊ, मिक्स करू. भावांनो भावांनो असं एक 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 करून आता सगळे मसाले टाकतो आणि मग चिकन टाकताना परत तुम्हाला दाखवतो.
तर आता आहे ना सगळे मसाला वगैरे टाकलेत आम्ही. आता थोडं आळणी पाणी टाकलंय, मस्त मीठ बीट एकदम ओकेमध्ये आहे. आता सगळं टाकलंय. आता ह्याच्यावर झाकण ठेवतो. आता झाकण ठेवतो याच्यावर. गॅस मस्त चालू आहे. इकडं आळणी पाणी काढलंय, शिल्लक राहिलेले मसाले. तर आता आहे ना मस्त वेळ आता शिजून देतो अजून दहा पंधरा मिनटं मस्तपैकी. आणि मग तुम्हाला आता लास्टला दाखवणार खातानेच कसं झाली टेस्ट. मस्त रेडी झाले मस्त. कसं दिसतंय नाथखोळा भावना, असं मस्त लिंबू बिंबू मारू द्या कडकमध्ये. रोट्या आणल्यात पार्सल. हा मस्त पैकी आता ट्राय करू आपण मस्त. चिकन पण लय भारी शिजले बघा, लगेच तुटतंय. जबरदस्त झालंय भावांनो. तुम्हाला पण ट्राय करायचं आहे ना भावांनो, तुम्ही पण आपली रेसिपी बघा आणि हे बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.